माजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राजकुमार बडोले यांच्या वतीने सडक अर्जुनी तालुक्यात आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले असून या धम्म परिषदेत आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खूंनी हजेरी लावत थायलंडवरून आणलेल्या भगवान तथागत गौतम बुद्धांच्या अष्टधातूंनी बनवलेल्या मूर्त्या गोंदिया जिल्ह्यातील बौद्ध विहारांना वितरित केल्या आहेत. जगाला करुणा आणि शांतीचा संदेश देणाऱ्या भगवान तथागत गौतम बुद्धांच्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून राजकुमार बडोले फाउंडेशन तथा गगन मलिक फाउंडेशनच्या वतीने आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती माजी मंत्री राजकुमार बडोले आणि गगन मलिक यांनी दिली आहे.
आज 25 ऑगस्टला सडक अर्जुनी इथं या ठिकाणी थायलंडवरून आलेल्या बौद्ध मूर्त्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी धम्माच्या संदर्भातल्या वेगळ्या वेगळ्या विषयावर विस्तृत चर्चा करण्यात आली आणि धम्म कशा पद्धतीनं वाढवायचा, त्याचबरोबर युवकांना जास्तीत जास्त संख्येनं बौद्ध श्रामणेर बनवण्याच्या दृष्टीनं थायलंड आणि भारत यांच्यामधले संबंध कशा पद्धतीनं दृढगोचर होतील, गगन मलिक फाउंडेशन, राजकुमार बडोले फाउंडेशन आणि त्रायरत्न फाउंडेशन यांच्यामार्फत या ठिकाणी धम्म स्कूल सुरू करण्याचं पण या ठिकाणी भूमिपूजन पण झाला आणि त्यानिमित्तानं बौद्ध धम्माची वाटचाल जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी करण्याच्या दृष्टीनं हा अत्यंत उत्कृष्ट अशी बौद्ध धम्म परिषद आज सडक अर्जुनी या ठिकाणी झाली आहे. या ठिकाणी 58 मूर्त्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. सगळ्या बौद्ध विहारांना ज्यांच्या ज्यांच्या ऑनलाईन झालेले होते किंवा ज्यांच्या मागण्या आलेल्या आहेत, त्या सगळ्यांना या ठिकाणी 58 बौद्ध मूर्त्या दिलेल्या आहेत आणि ज्या ज्या विहारांमध्ये अजून बौद्ध मूर्त्या लागतील, त्या ठिकाणी स्थापना करायची असतील, त्या ठिकाणी बौद्ध मूर्त्यांचं वाटप करण्यात येईल. धम्मपूल स्कूलच्या बाबतीमध्ये या ठिकाणी ऑलरेडी त्याचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे आणि नियोजित याच्यामध्ये आता भविष्यामध्ये ते धम्म स्कूलचं काम त्या ठिकाणी सुरू होईल. पावसामुळे नियोजित जागेवर आम्हाला जाता आलं नाही, परंतु या ठिकाणी धम्म स्कूलचा प्रारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
आज हम यहाँ पर हैं सड़क अर्जुनी। यहाँ पर आज इंटरनेशनल बुद्धिस्ट कॉन्फ्रेंस की गई है और मूर्तियों का डिस्ट्रीब्यूशन भी यहाँ पर किया गया है, जिसमें कुछ विहारों की मूर्तियाँ, कुछ विपसना सेंटर की मूर्तियाँ और कुछ घर के लिए जो विहार, घर के अंदर जो विहार बनाया है उसके लिए मूर्तियों का वाटप किया है बडोले साहब ने। इसमें राजकुमार बडोले फाउंडेशन और गगन मलिक फाउंडेशन मिलकर काम कर रहे हैं, जिसमें आने वाले समय में कल्चरली जो जितने भी बौद्ध राष्ट्र हैं उनके साथ, उन देशों के साथ लोगों का, आर्टिस्टों का, स्टूडेंट्स का आदान प्रदान हो सके, इस पे चर्चा की है। और एक सबसे अहम बात जो है वो है धम्म स्कूल की, जो आज भूमि पूजन हुआ है, जिसका प्रेजेंटेशन भी हमने लोगों को दिखाया है। और मुझे उम्मीद है आने वाले समय में उस धम्म स्कूल में सारे बच्चे पढ़ेंगे और जो बच्चा अच्छा करेगा या भिक्षु भी बनना चाहेगा उसको इंटरनेशनल पढ़ाई के लिए स्कॉलरशिप की भी बात पूरी की गई है थाईलैंड के साथ। हम कोशिश करेंगे मिल के जो धम्म का प्रचार प्रसार करना है वो हम मिलकर करेंगे और जिस राह पर हम चल पड़े हैं, मुझे लगता है कि ये एक कदम है बौद्धमय भारत की ओर और उम्मीद करता हूँ कि सब लोग इसमें राजकुमार बडोले फाउंडेशन और गगन मलिक फाउंडेशन का साथ देंगे।
तर येत्या काळात लवकरच या मतदारसंघात बौद्ध धम्मशाळा सुरू करणार असल्याची माहिती माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी दिली असून या आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येत गर्दी केली असून परदेशातून आलेल्या बौद्ध भिक्खूंनी उपस्थितांना बौद्ध धर्माबद्दल माहिती दिली असून 3000च्या वर बौद्ध बांधवांनी या बौद्ध धम्म परिषदेत हजेरी लावली होती. तर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील बौद्ध विहार समितीच्या लोकांना भंतेंच्या हस्ते तथागत गौतम बुद्धांच्या मूर्त्या वाटप करण्यात आल्या आहेत.
เราทุกคนวันนี้รู้สึกว่ามีพลังจิตพลังใจ พลังจิตพลังใจในที่นี้หมายความว่าพ่อแม่ครูบาอาจารย์ ทุกคนที่ขึ้นมาพูดเนี่ยล้วนแต่เป็นพลังใจพวกเราทั้งนั้นเลยนะ ฉะนั้นขอให้พวกเราทุกคนตั้งจิต ขอเอาพระพุทธเป็นที่พึ่งตลอดชีวิต เอาพระธรรมเป็นที่พึ่งตลอดชีวิต เอาพระสงฆ์เป็นที่พึ่งตลอดชีวิต และเอาคุณพ่อคุณแม่ที่เลี้ยงเรามาตีเท่าฝ่าหอยเป็นที่พึ่งแก่เราตลอดชีวิต และพ่อแม่ครูบาอาจารย์ ที่เป็นผู้ประสาทวิชาให้เราเนี่ยให้เป็นที่พึ่งที่ระลึกอยู่ตลอดชีวิต ก็จะทำให้พวกเราทุกคนเจริญรุ่งเรือง มีความสุขความเจริญยิ่งยิ่งขึ้นไปเถิด
उनका कहना यह है कि उन्होंने शुरू में ये कहा कि जितने भी लोगों ने यहाँ पे बात कही है, भाषण दिया है, धम्म देशना दी है, उन्होंने अपने जो मन और उनके दिमाग के अंदर जो एनर्जी है, जो सच्चाई है, वो आप तक पहुंचाई है। तो अपना आप कॉन्सेंट्रेट करें, ध्यान जागृत रहें और वो उसे ग्रहण करें और बुद्ध धम्म और संघ को फैलाने में अपनी पूरी जान लगाएं। और एक बार फिर से कहूँगा कि जब आप माता पिता और गुरु की सेवा करते हैं, उनकी बात मानते हैं, तो आपको जीवन में तरक्की करने से कोई रोक नहीं सकता। तो वो कार्य को हमेशा आगे आपको बढ़ाते रहना है।